Good morning sir.
Good morning. अरे, काल मी तुला अग्रवालची फाईल तयार करायला सांगितली, ती फाईल रेडी झाली काय?
अजून नाही सर.
काय, अजून फाईल तयार झाली नाही? अलीकडे तुझं कामावर लक्ष नाही आहे आणि तू काम चुकारपणा पण खूप करतायस. अगोदरच मंदी सुरू आहे आणि कंपनी लॉस मध्ये चालत आहे. मी विचार करत आहे कंपनीमध्ये थोडे वर्कर कमी करा, त्यात तुझाही नंबर लागू शकतो, लक्षात ठेव.
Sorry sir.
मला तुझा सॉरी नको आहे रे, मला फाईल हवी आहे. आता असा का मान खाली घालून उभा आहेस? जा की फाईल रेडी कर जा.
पूर्वीचे लोक म्हणतात तेच बरोबर आहे. नोकरी करणं म्हणजे एक प्रकारची गुलामगिरीच आहे.
आज यायला एवढा का वेळ?
तुम्हाला आत तर येऊ दे.
काय हो, किती उशीर झाला तुमचा वाट बघा लागलोय. आपल्याला जायचं होतं ना बाहेर फिरायला.
मला भूक लागल्या, जेवायला ताट कर.
हे घ्या, जेवा.
जेवण एवढं कसं काय गार?
जेवण 8 वाजता बनवलोय, आता 10 वाजलं. जेवण गार होणारच की.
गॅस संपलाय काय?
नाही.
गरम करून आणजा की मग. एवढं पण डोकं चालत नाही, सगळ्या गोष्टी सांगायला लागतात होय. ऑफिसमध्ये बॉसची रखरख आणि घरी आल्यावर तुझा त्रास.
आता मी काय केलोय तुम्हाला त्रास?
अगोदर मी कामावर दमून आलोय, विनाकारण वादविवाद घालू नकोस. जेवण गरम करून आण.
वादविवाद म्हणा.
तुम्ही दिवसभर काम करून दमून आलाय, मी घरात झोपूनच आहे. आत्ता झोपून उठले बघा मी. तुम्हाला काय माहित घरात किती काम असतात. बाहेरची बाई येऊन काम करत नाही तर सगळंच काम मलाच करायला लागतंय.
तुझी तर रोजचीच बोंब आहे बघ. नको मला तुझं जेवण.
कसं हाय, माझी किंमत तुम्हाला आता कळणार नाही, मी इथून गेल्यावरच कळणार तुम्हाला.
आत्ता जा बाई. कसं आहे, तुझ्यावर रोज वाद घालून वाद घालून आता मला कंटाळा आलाय.
कुठं चाललाय तुम्ही?
शांतता हुडका चाललोय. जोपर्यंत तू घरात आहेस की नाही तोपर्यंत मला शांतताच मिळणार नाही.
कुठं जाते तिथं जाऊ दे.
आवडीची दुधाची कोशिंबीर. आणि हो, आज गव्हाची लापशी पण करायची आहे.
हॅलो हॅलो स्नेहल, जेवलीस का ग?
अजून नाही जेवलो.
स्नेहल, काय झालंय? का रडालेस तू स्नेहल?
नवऱ्याचे माझं भांडण झालंय. माझ्या सोबत रोज वादविवाद घालतोय, मला कधीच पटवून घेत नाही. मी उद्याच्या उद्या तुझ्याकडे येणार आहे.
असं व्हय? तू माझ्याकडे येऊन काय करणार?
अगं तुझी मुलगी आहे मी, तुझ्याकडेच येणार की मी.
अगं तू आमची मुलगी होतीस लग्ना अगोदर, पण तू आता त्याची बायको आहेस.
मग तुझ्याकडे मी यायचं नाही काय?
तू ये, भांडणं करून येऊ नकोस, चांगल्या पण ये, येताना त्याला सोबत घेऊन ये.
मला वाटत होतं तू माझी आई आहेस, तू तरी समजून घेशील.
मी तुझी आई आहे ग, म्हणून मला खूप तुझी काळजी वाटते.
नवऱ्याचं मस्ती मोडू दे म्हणून मी 4 दिवस येणार होतं, तू नाही म्हणतेस आता.
असं काय झालंय तुमच्या दोघा नवरा बायकोमध्ये एवढा तुला राग आलाय?
मला कधीच पटवून घेत नाही.
असं झालं वय? एवढी किरकोळ गोष्ट?
अगं, हे तुला किरकोळ वाटतंय? या गोष्टींचा किती त्रास होतोय मलाच माहित आहे.
कसला त्रास ग? तो तुझा नवराच आहे, तुला नाही बोलणार तर मग कोणाला बोलणार? माणसासनी कामावर किती त्रास होतोय बायकासनी कधीच समजणार नाही. तुला काय वाटतंय, घरात पैसे कमवून आणायची साधी गोष्ट आहे काय? कामावर काहीतरी झालं असेल, तो राग तुझ्यावर काढला असेल. जेव्हा तो तुझ्यावर प्रेम करतोय तेव्हा तू फोन करून सांगतेस काय? तो तुझा नवरा आहे ग, तुझ्यावरच प्रेम करणार आणि तुझ्यावरच राग काढणार, ह्यालाच म्हणतात संसार.
आता तू त्याच्या बाजूनच बोलणार म्हणजे ह्या जगात माझे कोणच नाही.
असं मूर्खागत काही बोलू नकोस तू. बाईवर जीव लावणारा एकमेव व्यक्ती म्हणजे तो नवरा असतोय.
हा.
जेवून घे, त्याला बी जेवाय वाढ. आता मी फोन ठेवते.
बर बर.
बॉसचा फोन या वेळेला? हा, बोला की बॉस.
हॅलो विजय, मी दुपारी तुला ऑफिसमध्ये जे बोललोय ते जीवाला लावून घेऊ नकोस हा.
हा हा.
जरा मी टेन्शन मध्ये होतो रे, म्हणून तुला मी तसं बोललो.
बर बर.
उद्या सकाळी ऑफिसवर ये लवकर हा.
Okay okay.
हो, खूप वेळ झाला, जीवया चला की.
तू जेवलीस? सॉरी.
सॉरी कशाला म्हणताय? मी तुमची बायकोच आहे की.
ऑफिसमधला राग तुझ्यावर काढलो.
तुम्ही माझ्यावर राग काढला नाही तर कुणावर काढणार? असू दे घ्या देवा.